नमस्कार मंडळी, कसे आहात? सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला आपली लास्ट म्हणजे शेवटच्या शुक्रवारची पूजा दाखवणार आहे. आणि ही पूजा करत असताना मी एवढंच सांगेन की तुमच्या आमच्या कुटुंबियांना महालक्ष्मी माता सुखी समाधानी ठेवो, चांगले आरोग्य देवो, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तर नेहमीप्रमाणे मी शुक्रवारचा जो काही माझ्याकडे सरस्वती, लक्ष्मीमाता आणि गणेशजीचा फोटो आहे तो व्यवस्थित पुसून घेतला आणि त्यांना चंदनाचा टिळा लावला आणि रांगोळी काढली, पाटाखाली स्वस्तिक काढलं आणि पाट ठेवून घेतला. मला असं वाटत होतं आज पूजा करताना की मी दर शुक्रवारी अशी पूजा करत होते आणि किचन ओट्यावर करत असल्यामुळे माझा किचन ओटा अर्धा असा एकदम असा मस्त भारदस्त दिसत होता आणि तो शनिवारी सकाळपर्यंत असायचा, जोपर्यंत मी पूजा उतरवत नाही. दिवाबत्ती, समई आणि आरती. तर आता शुक्रवार संपले आणि माझं ओट्यावर भणभण होईल मला असं वाटलं. तर मी काय केलं, साडीचं वस्त्र घातलं, जो काही मी कट करून घेतला होता तो काटापदराचा आहे म्हणून तो मी घातला आहे. आणि त्यानंतर तांदळाची रास घालून घेतली आणि तांब्या वगैरे स्वच्छ करून घेतला. आणि मी तांब्या हा खूप सुंदर स्वच्छ केला होता, परंतु तो पुसायचाच मी विसरून गेले. माझा मुलगा माऊच्या नादात मला एक एक गोष्ट ना जी मी करत असते ती सोडून पळावी लागते. तसंच यावेळेस देखील झालं. आणि तुम्ही पाने पाहू शकता, इतकी सुंदर पाने आली होती ना, इतके मोठे मोठे पाने होते की ते माझ्या तांब्याच्या आतमध्ये जातच नव्हते. परंतु मला 5 पानं ठेवायचीच होती, त्यामुळं मग मी त्यांना कसंबसं सेट केलं आणि इतकी सुंदर होते की अजून 2 दिवस झालं तरी पण ते पानं व्यवस्थितच आहे. मला व्हिडिओ एडिट करायला थोडासा उशीर होतो आहे. त्यानंतर मी तांदळाची रास, तांब्या हे सर्व काही छान असं मांडून घेतलं. तांब्याला चंदनाचा टिळा लावला. त्यानंतर 2 पाने व्यवस्थित अजून धुवून घेतली, त्याच्यावर देखील खारीक बदाम ठेवलं आणि त्यांची देखील पूजा करून घेतली. आणि गळ्यातलं देखील घातलं वेगवेगळ्या प्रकारचं. आणि गेल्या वेळेस मी खूप सुंदर असे गळ्यातलं घातलं होतं, जे की मी कधीही वापरलेलं नव्हतं, परंतु माऊलीने माझं ते गळ्यातलं तोडलं. त्यानंतर मस्त असं मी माझ्या माऊला ड्रेसवर भेटलेला एक सुंदर असा हार आहे तो की माझ्या मुलांनी कधी घातलाच नाही आणि तो खूप सुंदर वाटला म्हणून मी तो देवालाच करून ठेवला आहे. नवीनच होता तो आणि मी प्रत्येक वेळेस पूजा करताना यूज करते.
तुम्हाला माझी पूजा कशी वाटते ते सांगा. आणि इथं जे जे अवेलेबल आहे त्या त्या जे काही मिळते त्याच्या ह्याच्यामध्ये मी पूजा करते. हार वगैरे थोडेसे खराब झालेले भेटतात इथं, कारण की इथं अतिशय ऊन नाहीतर अतिशय पाऊस. आता ऊन थांबलं आहे परंतु पाऊस थांबायचं काही नाव घेत नाही आहे, एवढा पाऊस आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी आपल्या नारळाला देखील हार घातला. त्यानंतर लक्ष्मी मातेच्या फोटोला देखील घालणार. आणि गुलाब खूप मस्त होती माझ्याकडे. मग देवीच्या जे काही नारळाचं आहे मुकुट त्याच्यावर मी गुलाबाची फुले ठेवली. फूल पडल्यानंतर मला असं वाटलं की देवी माता मला खरंच प्रसन्नच झाली, लक्ष्मी माता. त्यानंतर हळदी कुंकू लावून घेतलं. चांदीचं मुकुट आणण्याचं मी पुढच्या वर्षी नक्की प्रयत्न करेन. यावर्षी घेणार होते परंतु मुहूर्त वगैरे बघून घ्यायचं असतं असं मला सांगितलं, त्यामुळं मी नाही घेतले. त्यानंतर देवासमोर केळी ठेवली. ही फळे ठेवली आहेत. खरं आमचा माऊ आता कधी ही फळे उचलून घेऊन जातो माहीत नाही. मी पूजा करताना ना तो झोपला होता, कारण की मी पुरणाचा स्वयंपाक थोडंसं आटपून घेतलं आणि त्यानंतर पूजा केली, कारण की देवाला नैवेद्य देखील करणं गरजेचं होतं. आणि हा व्हिडिओ सर्व बनवत असताना मी ना रांगोळी जेव्हा काढली ना तेव्हा रांगोळीचा व्हिडिओ जेव्हा मी शूट करत होते तेव्हा बटन ऑन करायलाच विसरले. माझी रांगोळी इतकी सुंदर आली होती ना, मला तर खूप आवडली. तुम्हाला देखील आवडेल, तुम्ही पहा. त्यानंतर मी फोटोला हार घालते. मुद्दामनीच हा व्हिडिओ मी फार पळवला नाही आहे, कारण की मला का की लक्ष्मी मातेच्या पूजेचा व्हिडिओ हा स्पीडमध्ये करायचाच नव्हता. सर्वांनी माझ्या लक्ष्मी मातेला चांगल्या पद्धतीने पाहावं अशी माझी इच्छा होती. ओम लक्ष्मी नमः, ओम लक्ष्मी नमः म्हणत मी ही पूजा केलेली आहे. आणि इथे तुम्ही माझ्या हातातल्या बांगड्या पाहतात ना, त्या बांगड्या माझ्या आजीने मला काशीवरून आणून दिलेल्या आहेत. आणि कमीत कमी 8 वर्ष झालं त्या बांगड्यांना मी यूज करते. आणि खूप भारी असे नाहीत परंतु सिम्पलच आहेत, परंतु इतके सुंदर आहेत ना. आणि दरवेळेस मी पूजा गणपती अशा वेळेसच त्यांचा वापर करते. म्हणजे मला वाटतं की हे काशीतनं आणलं आहे म्हणून ह्याला महत्त्व आहे का असं मला वाटतं कधी कधी. बघा माझी रांगोळी मस्त आली ना, कमेंट करून नक्की सांगा. रांगोळीचे कलर संपत आलेत म्हणून रंगपंचमीचे जे काही कलर्स असतात ना सिम्पल साधे असलेले जे घरात होते मी त्यांचा उपयोग देखील करत असते. आणि थोडीशी पाकळ्या मी घातले, आरती वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं होतं आधीच.
त्यानंतर बत्ती तयार करून घेतली. इथे वस्त्रमाळा वगैरेसाठी कापूस भेटतं. मला वाटलं होतं की भेटत नाही, परंतु मी परवा बाहेर गेले होते, मला दिसलं आहे. मी गणपतीसाठी ते नक्की आणेन. रेडीमेड वस्त्रमाळा असं मिळत नाही इथं, मग कदाचित मिळत असावं, आम्ही पाहिलेलं नसेल. तुम्हाला कशी वाटली माझी पूजा नक्की कमेंटमध्ये सांगा. सिंपल साधी अशी करत असते मी. आणि आमचं गणपती देखील आम्ही चांगल्या पद्धतीने बसवतो. रोज रात्री मी गणपतीच्या आरतीला लाईव्ह घ्यायचा प्रयत्न करणार आहे, तर तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही जॉईन होऊ शकता. त्यानंतर मी ना आरतीसाठी वगैरे तयारी करत होते. आधी ताटामध्ये नैवेद्य वगैरे घालून घेतला. मी फार काही नैवेद्यासाठी केलं नव्हतं. नैवेद्यासाठी फक्त पुरणपोळीचा जास्त मान असतो, त्यामुळे पुरणपोळी, दूध, तूप आणि आधी मात्र देवाला मी दूध, केळी आणि दहीचा नैवेद्य दाखवला, साखरचा. आणि त्यानंतर उदबत्ती वगैरे लावून घेतली. बाहेर हॉलमध्ये वगैरे उदबत्ती वगैरे लावून घेतली. तुम्हाला मी केलेली पूजा योग्य वाटते का? काही पूजा करताना माझी चुकीची मांडणी वगैरे आहे का? मी पूर्व दिशाकडे तोंड करूनच पूजा केलेली आहे. मी खाली पाटावर देखील करत असते, परंतु माऊली हा येऊन सर्व पूजेचं साहित्य वगैरे इकडे तिकडे करतो, हलवतो, त्यामुळे तसं काहीही व्हायला नको म्हणून मी ओट्यावर पूर्व दिशेला तोंड करून पूजा करत असते. ज्या ठिकाणी माझी आता सध्याला ही पूजा आहे ना, तिथेच आधी मी माझं मंदिर देखील ठेवलं होतं, परंतु आता ते मंदिर माऊलीच्या हाताला लागत होतं. येता जाता तो दिव्याला हात लावत होता, त्यामुळे ते आम्ही भिंतीवर त्याला अडकवलेलं आहे, जेणेकरून माऊलीची उंची तिथेपर्यंत हात पोहोचू नये. मी माझे समई लावायचं भरपूर मिस करते, परंतु माऊलीमुळे मी अजिबात लावत नाही आहे. तो उचलूनच घेऊन जातो. तुम्हाला देखील लक्ष्मी मातेकडे काही मागून घ्यायचं असलं तर नक्की मागून घ्या. आणि माझ्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहत जा. तुम्ही पाहताय मी लक्ष्मी मातेला नैवेद्य अर्पण करत आहे.
ही चांदीची वाटी मला माझ्या मावशीने गिफ्ट केली होती वेदांसाठी आणि चांदीचा ग्लास हा आम्ही विकत घेतला होता. तो पूजेच्या वेळेस काढायला मी विसरते दरवेळेस आणि जेव्हा जेव्हा मला आठवण आलेली असते तेव्हा काढते. त्यानंतर मी एका हातात माझ्या घंटी असते आणि एका हातात आरती असते आणि मी उजव्या हातात आरती घेऊन जर घंटी वाजवली तर मला घंटी वाजवताच येत नाही डाव्या हाताने. हा एक माझा नेहमीचाच प्रॉब्लेम आहे. त्यानंतर मी थोडी घंटी वाजवते आणि दोन्ही हाताने पुन्हा आरती करून घेते. दुर्गे दुर्घट भारी तुजविन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी. त्रिभुवनी पाता तुझैसे नाही, चारी श्रमलो परंतु न बोलवे काही. साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस लवलाही. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजाशा, देशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकदलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी. ओम लक्ष्मी नमः.